नमस्कार मंडळी, आज आपण श्रीमनाचे_श्लोक यातील पंचेचाळीसावा जो श्लोक आहे त्याचा आपण आता इथे अर्थ बघणार आहोत. कसा आहे तो श्लोक? तर जयाचेनिसंगेसमाधानभंगे अहंता अकस्मात येऊनि लागे, तये संगतीची जनी कोण गोडी, जिये संगतीने मती राम सोडी, जय जय रघुवीर समर्थ. आता प्रस्तुतच्या श्लोकाचा आपण एकदा यातले काही शब्द आहे त्याच्यातला अर्थ बघूया. की संग म्हणजे सहवास, संगती. त्याच्यानंतर भंपणे या शब्दाचा आपण अर्थ बघूया. भंपणे म्हणजे मोडणे, नाश पावणे, बिघडणे. त्याच्यानंतर अहंता म्हणजे मीपणा, अभिमान, देहबुद्धी असे हे शब्द आहेत. आणि म्हणून याचा पूर्ण अर्थ असा आहे की ज्याच्या सहवासाने मनाचे समाधान बिघडते आणि अकल्पितपणे देहबुद्धीला वाढण्यास मदत, अशाची संगती बरी नाही. पण ज्या संगतीने माणसाची बुद्धी भगवंतापासून बाजूला सरते त्या संगतीत गोडी कुठली हो, सांगा ना. आणि म्हणून आपल्याकडे काही सुंदर अशा प्रकारच्या म्हणी आहेत किंवा काही सुभाषित पण आहेत की जसं संगती संग दोषा किंवा ढवळ्या शेजारी पवळं बांधलं वान नाही पण गुण लागला. आणि म्हणून अशी संगत माणसाला नकोच आहे. तसं पाहिलं तर मनुष्य हा समाजप्रिय प्राणी असल्यामुळे तो एकांतात एकटा तर तो काही जगू शकत नाही, त्याला कोणतरी मित्र पाहिजे असतात. पण हे मित्र असताना सुद्धा या मित्रामुळून आपली ओळख जी समाजात होते याकडे सुद्धा आपलं भान असलं पाहिजे. मग मित्र म्हटले म्हणजे मग त्यांचे सगळे त्यांचे गुण हे घ्यायचे असतात आणि अवगुण जे असतात ते टाळायचे असतात, किंवा मग अशांची संगती आपल्याला टाळायची असते. त्यानंतर ज्यांना खरोखर भगवंताची आवड आहे अशा माणसाची संगत करणे हा अध्यात्म साधनेचा एक महत्त्वाचा भाग आहे. अशा माणसाची संगत घडायला पाहिजे. सुसंगती सदा घडो, सृजन वाक्य कानी पडो, असं एक सुंदर अशा प्रकारचं एक संस्कृतमध्ये एक सुभाषित सुद्धा आहे की सुसंगती सदा घडो आणि सृजन वाक्य कानी पडो. हे देवालाही प्रार्थना करायची असते की नेहमी देवा चांगली संगत राहू दे रे बाबा. आणि म्हणून संगत ही सुद्धा अत्यंत महत्वाची असते. आणि म्हणून ज्यांना भगवंताची आवड नाही अशी माणसं जो साधक असतो त्याला काही परवडणारी नसते. कारण ज्या घरात राम नाही ते घर सोडून देण्यात कुठल्याही प्रकारचा दोष मनुष्याला लागत नाही. आणि त्याचप्रमाणे भगवंतावर जर प्रेम करणार कोणी भेटला नाही तर मात्र माणूस हा एका वेगळ्या अवस्थेत प्राप्त होतो. आणि म्हणून की काय, स्वामी विवेकानंद सुद्धा त्यांच्या एका प्रवचनात म्हटले होते की I want hundred Nachiketas. आपल्याला माहिती आहे नचिकेत कोण होता? आपल्याला माहिती आहे, एका मोठ्या राजाचा तो पुत्र होता आणि तो राजा असं त्याच्या गायी तो दान करायला लागला. तो दाई गान तो गायी दान करत असताना हा नचिकेत जो होता हा अत्यंत लहान, आठ वर्षाचा असेल. हा बाबांकडे गेला, काय म्हणे बाबा तुम्ही काय दान करताय? अरे म्हणे मी गाई दान करतो. हा म्हणे मग अशा मरतोकडे गाई कशाला दान करता म्हणे. म्हणे मग मग तुम्हाला जी प्रिय गोष्ट ती दान करा ना म्हणे. म्हणे बाळा मला तर तोच प्रिय, मग मलाच दान करून टाका ना म्हणे. मग असं तो एकदा दोनदा तो त्याच्या वडिलाशी तो बोलायला लागला. शेवटी वडील रागवले आणि मग म्हटले जा मी तुला नचिकेता, मी तुला यमाला दान दिलं. आता हा नचिकेत होता, हा गेला यमपुरीत. आता आपल्याला माहिती आहे, यमपुरीत आपल्याला असं या देहाने जाता येत नाही, लिंग देहाने तिथे जाता येत नाही. पण तरी याची साधना मात्र अत्यंत कठोर असल्या कारणाने हा नचिकेत यमाकडे गेला. तर यमानं त्याला अनेक प्रकारचे आमिष त्याला दाखवले की बाळा पहिले तर त्याची बुद्धिभेद केला, तू इथे कशाला आला, तुझा काय उपयोग आहे, इथं येत नसतात, इथं राहू नको, अशा प्रकारचं पहिले त्याला थोडंसं समजून सांगितलं, नंतर थोडा दम दिला. पण तरी हा याच्या मार्गाने काही ढळला नाही. नाही म्हणे माझ्या वडिलांनी मला तुम्हाला दान दिलेलं आहे, सांग म्हणे तुला काय पाहिजे. मग त्यांनी काय मागितलं, मला अध्यात्म विद्या देऊन टाक म्हणे, आत्मज्ञान तुम्हाला देऊन टाक म्हणे, ब्रह्मज्ञान मला तू देऊन टाक, सगळ्या प्रकारचं ज्ञान मला देऊन. अशा प्रकारचा नचिकेत होता. आणि म्हणून स्वामी विवेकानंद म्हणतात की I want hundred Nachiketas. आणि त्याचप्रमाणे इथेही या श्लोकाचा अर्थ तोच सांगितलेला आहे. आणि म्हणून माणसाला त्याच्या आयुष्यामध्ये संगत ही जी असते ना ही चांगली असावी. आणि आपण जेव्हा या समर्थांच्या सर्व श्लोकांचा अभ्यास करतो, किती बारीक बारीक गोष्टी आपल्याला समर्थ शिकवतात, किती बारीक बारीक गोष्टी आहे. ज्याप्रमाणे त्यांनी काही पारमार्थिक गोष्टी शिकवलेल्या आहेत, त्याचप्रमाणे आता हा प्रपंचातला हा खरं तर अधिभौतिकातला विषय आहे की आपण संगत कशी ठेवायची, आपण संगत कशी ठेवायची. आणि म्हणून प्रत्येकानं हा विचार करावा आणि जे जे आपल्याला ईश्वर भक्त भेटतील त्यांच्या चरणी मात्र लीना लीना नतमस्तक व्हावं. जय जय रघुवीर समर्थ.